आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी बेळंकीत तलाठी व कोतवाल लाच घेताना रंग्यात अटकेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई मिरज तालुक्यातील बेळंकी गावात महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांवर लाचखोरीचा डाग लागला आहे नुकतेच येथे रुजू झालेले ग्राम महसूल अधिकारी विद्यासागर चव्हाण आणि कोतवाल राजू यांना प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज जुलै दुपारी अडीच हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली ही कारवाई दुपारी सुमारे दीड वाजता करण्यात आली प्राप्त माहितीनुसार एका नागरिकाने आपल्या नोंदणी प्रक्रियेसाठी तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता या नोंदणीस मंजुरी देण्यासाठी तलाठी व कोतवाल यांनी थेट अडीच हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार संबंधित नागरिकांनी प्रतिबंधक विभागाकडे केली तक्रारीची पडताळणी करून एसीबी लाच स्वीकारताना तलाठी चव्हाण व वा कोतवाल वाघमारे यांना रंगेहात पकडले या प्रकरणी पुढील तपास सुरू असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधिक माहिती घेत आहे लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा